Bigg Boss Marathi season पाचच्या ग्रँड फिनालेमधून आली एक खूप मोठी अपडेट समोर. नमस्कार मित्रांनो, बी बी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Bigg Boss Marathi season पाचच्या फिनालेचं अर्ध शूटिंग कालच झालेलं असून Bigg Boss Marathi season पाचचे टॉप थ्री स्पर्धक कोण आहेत आणि चौथ्या नंबरवरती कोण एविक्ट झालं हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. परंतु त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, टॉप सहामध्ये अंकिता, डी पी, जान्हवी, निक्की, अभिजित आणि सूरज हे सहा सदस्य होते, ज्यांच्यापैकी अंकिता आणि डी पी दादा हे पाचव्या आणि सहाव्या स्थानी एविक्ट झाले आहेत. आणि टॉप फोरमध्ये जान्हवी, निक्की, अभिजित आणि सूरज हे चार सदस्य होते आणि त्यांच्यापैकी नंबर चारवरती Janhavi Killekar ही एविक्ट झाली असून जान्हवीने पैशांनी भरलेली ब्रीफकेस उचलली आहे आणि तिने स्वतःहून ती ब्रीफकेस उचलून घराबाहेर जाण्याचा निर्णय घेतला होता. जान्हवी एविक्ट झाल्यामुळे निक्की, अभिजित आणि सूरज हे सदस्य टॉप थ्रीमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, जान्हवीचा डिसिजन बरोबर होता का चूक हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि टॉप थ्री सदस्यांपैकी तुम्हाला कोण विनर होईल असं वाटतं हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. बिग बॉस मराठीचा विनर कोण झाला हे जाणून घेण्यासाठी बी बी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.